ते 201 कुठे होते ना, त्या पेपरी बनवून तेच झालं. 187 लोक गेले त्या दिवशी असं तुमच्यामुळं. असे शाळे शाळे माणसं सांगायला भडकवायला लोकांना फायदा काय? फायदा काय? 187 ठोकलंय 6 महिने आत बसले 187 पेपरी बॅग माहिती आहे का?
थांब जरा तू.
बस बाबा, तुझ्या औषधामध्ये फक्त ते गेलाय का करणार? मी कोणाच्या बाजूने बोललो?
एक मिनिट, पुन्हा विनंती करतो, शांत राहा.
अरे कोणाला तुम्हाला हे बोलायला सोपं आहे, वागायला अवघड. हे तुला आज तो बोलतोय म्हणून उचलतं म्हणजे कळतं की डोक्याला ताप झाला म्हणून.
दादा, दादा, तुम्ही दादा, दादा, तुम्ही
अरे त्याला उचलायला लावलंय मी, त्याला उचलायला लावले.
आम्ही सांगतो, ऐका ना, आम्ही सांगतो त्याला.
आता यांना कारवाई होणार आहे. म्हणजे आम्ही तुमच्या बाजूला निर्णय घेतो सुद्धा.
दादा, बोलू नको एक शब्द.
काय तुझं काय म्हणणं आहे मला? तुझं काय म्हणणं बोल. काय काय म्हणणं आहे? अरे आदिवासी का मराठा का इंग्लिश का हिंदी पाकिस्तान हे लोक सांगू. माणसाला बोललाय, आदिवासी नाही, माणसाला बोलताय.
दादांनी आदेश दिला उचलायला लावायला त्याला.
आणि त्याला आदेश दिला उचलायचा.
ओके.
ते पण उचलतंय ना.
दादांचं
तुम्ही म्हणजे इथं बोला, अरे कशाला मला
अभिनंदन करा.
अरे असं ते जिंदाबाद. तुम्ही तुमचं काम करा, मी तुमच्या बरोबर आहे. रस्ता करतो, अतिक्रमण करतो, तुम्हाला कोण जातीवर बघून देत नाही. जाती बोललाय ना, बरोबर आहे.
ओके.
तुम्ही आम्ही ऑर्डर करा. सगळे काम बदल आज सेन्सिटिव्हिटीचा मुद्दा आहे ना, तुम्ही लगेच पोलीस माणसं पाठवा आपल्या माणसं.
नाही नाही, बसा तुम्ही.
शाळेत जाता का? जातो जवळ जातो.
आणि हात
हा, बस एवढाच मुद्दा आहे, बाकी काही नाही.
आणि हात नाही आला, लेट आली. चला तिकडे बोलवलं.
साईडला जरा मला.
तू चल, पप्पा गेले.
वाणी साहेब.
या ठिकाणी शरद सोनवणे या ठिकाणी आले होते, परंतु संतप्त या आदिवासींचा संताप इतका तीव्र आहे की संतोष उकिरडे यांना आमच्या समोर आणा असा हट्ट या आदिवासी बांधवांनी केलेला आहे.
इकडून इकडून बाजूला गाडी जाऊ द्या.
आणि आमदार शरद सोनवणे तसेच तहसीलदार, BDO यांचा रस्ता या ठिकाणी या लोकांनी अडवलेला आहे. या ठिकाणी आमदार शरद सोनवणे यांनी सांगितलेलं आहे की तात्काळ या ठिकाणी उद्याच्या उद्या मोजणी करा व रस्ता तसेच ओढा यातील जे काय अतिक्रमण झालेलं आहे ते सगळं दूर करा, असं आदेश इथं आमदार सोनवणे यांनी दिलेला आहे. या ठिकाणी महसूलच्या कर्मचाऱ्यांचं वाहन सुद्धा अडवलेलं आहे या ठिकाणी.
सगळे आले ना. नाही नाही नाही, उद्या फटकी टाका ना, उद्या आम्ही स्वतः करतो, चालू करून देतो.
म्हणजे अरे मोजणी होते ना.
पहिली मोजणी होते ना मोजणी उद्या.
हा, मोजणी होते.
आता आमदार साहेबांनी सांगितलं उद्या मोजणी होणार आहे.
हा.
मोजणीचं पत्र द्यायचं, ते आदेश दिले का ते लगेच मोजणी तात्काळ येणार आहे.
तेच चाललाय भाऊसाहेबांचा विषय, तेच चाललाय. एक पत्र परत देऊन टाका त्याच्यात तुम्ही.
नाही नाही, तशी होणारच नाही.
उद्या फॉर्म बिर्म भरूनच लगेच तिथे येते.
जोपर्यंत मग आमचं एवढंच म्हणणं आहे.
या ठिकाणी सुद्धा इथं तलाठे आणि जे सर्कल आहे त्यांना घेराव इथं काही ग्रामस्थांनी टाकलेला आहे व काही प्रश्न विचारत आहे. तर या ठिकाणी आता आपण पाहतोय की आता शरद सोनवणे यांचं वाहन या ठिकाणी आदिवासी जनतेने अडवलेलं आहे. या ठिकाणचे नेते समजूत काढत आहेत, परंतु मानायला हे लोक तयार नाही. या ठिकाणी या जमाव यांनी या ठिकाणी तयार केलेला आहे.
जा.
काय म्हणतात काय ते?
ते संतोषला हजर करा म्हणतात.
संतोष, तर त्यांची तेच मागणी आहे की संतोष उकिरडे यांना आमच्या समोर आणा. ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री लहू ताटे या ठिकाणी या जमावाची जरा समजूत काढायचा प्रयत्न करतायत. आता इकडून लोक उभे असल्यामुळे आता या ठिकाणाहून रस्ता काढण्यात येत आहे. या ठिकाणी पाहू शकतोय आपण.
बाळा, ती मोटर आहे का? जाईन का? जाऊ दे यांना, आपण बसू यांना घेऊन आणि ते शांततेत सगळे व्यवस्थित सुरेश भाऊला बांधून घेऊ. साहेब कुठे गेले? ताटे साहेब गेले काय? हा, गेले. ताटे साहेब गेले काय? आहे, आहे. ताटे साहेब जरा ते महिलांना आपण बसू, सुरेश भाऊ, आपण बसू, सगळ्यांना शांत हो. या इकडे या. इकडे इकडे चला, या इकडे. साहेब ऐकतात तुमचं काय म्हणणं आहे? विषय कट करून टाकू.
माईक घेतलंय ना आपल्याकडे, आहे ना माईक? हा, एक आहे माझ्याकडे. नमस्कार नमस्कार. कधी आत्ता आले?
आता झालो बा.
मग रात्रीचा वेळ होता.
बर.